ओम नमः शिवाय. सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. बैलपोळा कथा. एकदा कैलासमध्ये शिव पार्वती सारेपाटाचा म्हणजेच चौरसाचा खेळ खेळत होते. या खेळामध्ये मा पार्वती विजयी झाली, परंतु शिव मात्र स्वतः जिंकल्याचे म्हणाले. तेव्हा तिथे उपस्थित फक्त नंदी होता. पार्वतीने नंदीला विचारले की या खेळामध्ये कोण जिंकलं? तेव्हा नंदीने शंकराचे नाव घेतले. त्यावर मा पार्वती क्रोधित झाली आणि नंदीला शाप दिला की मृत्यूलोकी म्हणजेच पृथ्वीवर तुझ्या मानेवर सदैव नांगर राहील, तुला जीवनभर कष्ट करून जगावे लागेल. हे ऐकून नंदी घाबरला आणि त्यांनी आपली चूक मान्य केली. त्याने या मा पार्वतीला क्षमा मागितली. त्यावर गौरीने त्याला सांगितले की शेतकरी वर्षातून एक दिवस तुला देव मानून तुझी पूजा करेल, त्या दिवशी तुझ्या मानेवर नांगर राहणार नाही. तेव्हापासून बैलपोळा हा सण साजरा करण्याची परंपरा पडली. ओम नमः शिवाय.